बघा, ए व बी दोघे मिळून एक काम दहा दिवसात करतात. दोघांनी मिळून चार दिवस काम केले व बी निघून गेला. उर्वरित काम ए ने पंधरा दिवसात पूर्ण केले तर एकटा ए तेच काम एकूण किती दिवसात पूर्ण करेल सर? प्रश्न सोडवायचा कसा? ए व बी दोघे मिळून एक काम दहा दिवसात करतात. लक्ष द्या, आता बी निघून गेल्यानंतर उरलेलं काम ए न पंधरा दिवसात पूर्ण केलं. हे दहा आणि हे पंधरा, या दहा आणि पंधराचा लेकरांनो प्रथमतः लसावी काढू. दोन्ही संख्या पाचच्या पाड्यात, पाच दोन्ही दहा, पाच तिरी पंधरा. लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. ह्या सामायिक म्हणजे पाच गुणीला हे दोन तीन, पाच दोन्ही दहा, दहा तिरी तीस भाग हे एकूण काम आहे लेकरांनो. लक्ष द्या, हा ए, लक्ष द्या, ए बी ते काम दहा दिवसात, ए व बी ते काम दहा दिवसात करतात. लक्ष द्या, म्हणजे आता इथं प्रश्न असा विचारा की ए बीच प्रतिदिन कार्य काय? ए बीच प्रतिदिन कार्य, कामाचे एकूण भाग तीस, हे काम ए बी दहा दिवसात करतात. ए बीचं प्रतिदिन कार्य काय याचा शोध घेत असताना कामाचे एकूण भाग भागीला दहा दिवसात हे ए बी ते काम करतात. लक्ष द्या, आता दहा तिरी तीस हा भाग तीन न जातो, तीन भाग हे या प्रश्नाचं उत्तर. एका दिवसामध्ये ए बी एकूण कामाच्या तीन भाग एवढं काम करतात. दोघांनी मिळून चार दिवस काम केलं, बी निघून गेला. आता इथं दुसरा प्रश्न असा क्रिएट होतो की दोघांचं अर्थात ए आणि बीचं चार दिवसाचं काम, चार दिवसाचं काम दोघांनी मिळून मिसळून चार दिवस काम केलं, नंतर बी निघून गेला. मग इथं प्रश्न असा की या एबीचं म्हणजे दोघांचं चार दिवसाचं काम किती? एबी एका दिवसाला एकूण कामाच्या तीन भाग एवढं काम करतात. दोघांनी चार दिवस केलेलं काम किती? चार गुणीला तीन भाग, त्याचं उत्तर बारा भाग. दोघांनी मिळून चार दिवसात केलेलं काम बारा भाग. तिसरा प्रश्न असा की मग आता काम उरलं किती? उर्वरित काम, कामाचे एकूण भाग लेकरांनो तीस. ओके, दोघांचं चार दिवसाचं काम बारा भाग, ही वजाबाकी आठ आणि दहा अठरा भाग. आता गणित काय म्हणते की बी निघून गेल्यानंतर उर्वरित काम ए न पंधरा दिवसात पूर्ण केलं. ही जी माहिती आहे ही माहिती आपल्याला या ए ची पर्टिक्युलर कार्यक्षमता दर्शवू शकते. उर्वरित काम ए न पंधरा दिवसात केलं. उर्वरित काम इथं आपण काढलं अठरा भाग. उर्वरित काम अठरा भाग, हे अठरा भाग काम ए न पंधरा दिवसात पूर्ण केलं. लक्ष द्या, अठरा भागीला पंधरा करा, अठरा भागीला पंधरा, पंधरा एक पंधरा, बाकी तीन, इथं दशांश चिन्ह द्या, इथं शून्य घ्या, पंधरा दोन्ही तीस, भाग गेला एक पॉईंट दोन, म्हणजे एक पॉईंट दोन भाग हे उत्तर प्राप्त होते. हे उत्तर काय आहे तर एच प्रतिदिन कार्य, एच प्रतिदिन कार्य आहे लेकरांनो. प्रत्येक दिवसाला याचा अर्थ असा की हा ए एकूण कामाच्या एक पॉईंट दोन भाग एवढं काम करतो. प्रश्न विचारला की एकटा ए तेच काम एकूण किती दिवसात पूर्ण करेल? एकूण काम, त्यासाठी एकूण काम भागीला ए ची कार्यक्षमता. एकूण काम लेकरांनो आहे हे तीस भाग आणि याला भागीला याची कार्यक्षमता एक पॉईंट दोन. हा भाग द्या. छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य घ्या, मात्र किती तर इथं दशांश चिन्हानंतर एक घर, म्हणून अंशस्थानी एकावर एक शून्य असलेली संख्या अंशस्थानी गुणीला घ्या, तीस गुणीला दहा. आता हे दशांश चिन्ह चाललं जाते, गणिताला इकडं वळतं करू. तीस गुणीला दहा आणि भागीला बारा, लक्ष द्या. बे सख बारा, बे पंच दहा आणि सहा पंच तीस, पाच पाच उरले सर. हा गुणाकार पंचवीस, पाचा पाचा पंचवीस दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात एकटा ए तेच काम पंचवीस दिवसात पूर्ण करेल हे या प्रश्नाचं उत्तर. पर्यायामध्ये आहे का? पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.